लोकेशनला आलोय. हॅलो. तर आता सुका वाजवतोय, म्हणजे असंच वाजवतोय जरा, त्याच्यानंतर असं परत चालू करायचं आहे. ते देवीच्या जवळ वाजवायचं आहे. अर्धा लिटर आहे अजून.
आम्ही गरबा वाजवला नऊ दिवसात.
गरबा गरबा वाजवला गरबा.
गरबा वाजवला नऊ दिवसात.
काल आम्ही साहिल माडीसाठी कोणतरी बघितलेलं आहे.
बोल, तुला बोलायचं आहे काल बदना तर बोल.
ए भाई, हे लाव पहिले, ह्याचं लाव, ह्याचं लाव, हे भावा.
त्याच्याकडे ना ते काय काका लाव ना. याला कलर काढायला यायला पाहिजे आजची एकदा.
Much, much, much later.
त्याला विचार कोण आहे कोण आहे. नमस्कार मंडळी, जय गणेश. मी साहिल मोरे तुझ्यानंतर मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि दोन वर्ष आधी आपण या SHOW वाजवलेला विसर्जनाला नंदी माऊली, आणि ते माऊलीचा आज परत एकदा विसर्जन SHOW आपल्याला वाजवायचा आहे.
नमस्कार मंडळी, जय गणेश,
नमस्कार.
अंबे माते की जय.
तर मग चालू करूया आता. याला तुम्ही ओळखता का कमेंट करून सांगा, हा कोणासारखा दिसतो. हा हा बघा आलाय. तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो.
अर्धवट आवाज आलेच नाही वाटते.
अर्धवट राव आज आलेला आहे. अर्धवट रावांचा आराम आहे, आराम आहे.
आराम दिला आपण, आराम.
अरे हळदी तिथे ये ना डायरेक्ट.
हा डायरेक्ट
Yeah, boy.
अर्धवट राव
अर्धवट राव, अर्धवट राव. हे
आले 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 आले.
हे बघा, अंग दुखायला लागलं आता भरपूर. चार पण वाजलेला, आज त्याच्यात झोप नाही, त्यामुळे अंग भरपूर दुखतंय. जरा थांबलोय नाश्ता वगैरे करा. पोलीस आले, पॅकअप बोललेत, बघूया आता काय होत आहे. दुसऱ्यांदा पोलीस आलेत. चालू आहे, स्टील चालू आहे.
ए पण मी काय बोलतो, चक्कर आलेली गेली वाटतं, चक्कर आलेली गेली वाटतं.
कोणाला चक्कर आली?
नाही नाही, चक्करला आलं त्याला लय काय काय केलं, त्याला चॉकलेट खायला घातली, त्याला इलेक्ट्रिक पाजला,
सगळं सगळं काय काय
त्याला साखर खायला घातली, वडापाव खायला घातला.
ही आमची लालबाग बीटची शिमला मिरची. हे बघ, नाक बघा, नाक नाक बघा.
तुला सामान उतरवून घेऊया आता.
त्याच्या खाली भोंगे पण आहेत. त्याच्या टॉर्च दाखव जरा.
घे टॉर्च घे भाई.
Much, much, much later.
मगाशी वाजवायला भेटलं नाही म्हणून आता वाजवतायत आणि हे लोक नाचतायत. देवी गेलेली आहे, नाचतायत.
हा गाईज, जेवायला आलोय आम्ही. आता जेवण वाढतंय आम्हाला. तिकडे फिरवा तेव्हा तिकडे जेवण वाढतंय आम्हाला सगळे. आपली भांडी आपण घासली पाहिजे.
जेवी
जो वाढतो तो सगळ्यात लास्ट जेवतो माहिती आहे?
हा मग आपली भांडी घासावी लागतात ना. हा, मग आपली भांडी घासावी लागतात ना.
अरे कहना क्या चाहते हो?
बाबा मग बाबा मग.
जेवी आता.
हा गाईज, जेवायला आलोय आम्ही. आता जेवण वाढतात आम्हाला तिकडे.
ओबामा इथे फुल टाईट आहे.
तिकडे ती- हे नको नको हे.
अरे बंकच रे.
अरे भाई.
आपले इथे.
कॅमेरा तिकडे फिरवा. तेव्हा तिकडे जेवण वाढतायत आम्हाला सगळे.
ए, हे काय फालतू केली आहे? काय पण बोलताय?
ते काय होणार आहे ऐक.